या भूमीने अनेक थोर पुरुष घडवले. काही तलवारीने लढले, काही विचारांनी. पण एक लढा असा आहे जो न आवाजात होता ना गोंगाटात. तो होता शांत संघर्षाचा. एक सामान्य शेतकरी ज्याने आपली शेती विकली, घर तारण ठेवलं, पण स्वाभिमान मात्र विकला नाही. त्यांचं नाव मनोज जरांगे पाटील. आज आपण जाणून घेणार आहोत या संघर्ष योद्ध्याची प्रेरणादायी कथा, एका सामान्य माणसाची जो लाखो लोकांच्या मनात ठाण मांडून बसला आहे. मनोज जरांगे पाटील जीवन परिचय. पूर्ण नाव मनोज रावसाहेब जरांगे पाटील. जन्मतारीख एक ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी. जन्मस्थान मातोरी, तालुका माजलगाव, जिल्हा बीड, महाराष्ट्र. शिक्षण माध्यमिक शिक्षण पूर्ण. कुटुंब पत्नी, तीन मुली आणि एक मुलगा. वडिलांचे नाव रावसाहेब जरांगे, आईचे नाव प्रभावतीबाई जरांगे. सामाजिक कार्याची सुरुवात. शेतकरी कुटुंबात जन्म, गरिबीत वाढले, कधी रस्त्यावर कडधान्य विकले, कधी छोटी कामं केली. दोन हजार अकरा साली शिवबा संघटना या सामाजिक संस्थेची स्थापना केली. या संघटनेतून त्यांनी मराठा समाजातील विद्यार्थ्यांना मदत केली, बेरोजगार तरुणांना संघटित केलं. संघटनेसाठी त्यांनी स्वतःची अडीच एकर शेती विकली आणि घर तारण ठेवले. यावरून त्यांच्या समर्पणाची कल्पना येते. मनोज जरांगे पाटील व मराठा आरक्षण लढा. मनोज जरांगे पाटील हे महाराष्ट्रातील मराठा समाजातील एक प्रभावी आणि संघर्षशील नेता आहेत. त्यांनी विशेषतः मराठा आरक्षणासाठी एक ठाम आणि अहिंसक लढा उभा केला आहे. मराठा समाजाला शैक्षणिक आणि नोकरीमध्ये आरक्षण मिळावे या मागणीसाठी त्यांनी मोठ्या प्रमाणावर आंदोलन केले. मराठा आरक्षणाची पार्श्वभूमी. मराठा समाज हा महाराष्ट्रातील मोठा आणि राजकीयदृष्ट्या प्रभावी समाज आहे. सामाजिक व आर्थिक मागासलेपण लक्षात घेता मराठा समाजाला शैक्षणिक व शासकीय नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळावे अशी मागणी अनेक वर्षापासून होत आहे. दोन हजार अठरामध्ये महाराष्ट्र सरकारने मराठा समाजासाठी स्वतंत्र एस ई बी सी अंतर्गत सोळा टक्के आरक्षण जाहीर केले होते. मात्र नंतर सुप्रीम कोर्टाने दोन हजार एकवीस मध्ये सांगितले की पन्नास टक्के आरक्षण मर्यादेपेक्षा जास्त आरक्षण देणे संविधानाच्या विरुद्ध आहे, म्हणून ते आरक्षण रद्द केले. मनोज जरांगे पाटील यांची भूमिका आणि आंदोलन. जरांगे पाटील यांनी हा मुद्दा केवळ राजकीय नव्हे तर सामाजिक लढ्याचा भाग मानला. त्यांनी अनेक ठिकाणी उपोषण, पायी यात्रा आणि महामोर्चे आयोजित केले. त्यांनी एक प्रमुख मागणी ठेवली, मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन त्यांना ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करावे.
कारण काही ऐतिहासिक दस्तऐवजामध्ये मराठा समाजाचे कुणबी असे नमूद केले आहे. यासाठी त्यांनी सरकारवर दबाव वाढवला आणि मराठ्यांना थेट ओबीसी प्रमाणपत्र मिळावे व नवे कायदे करावेत. मनोज जरांगे पाटील यांना मराठा आरक्षण ही आजची सर्वात मोठी सामाजिक आणि भावनिक चळवळ वाटते. त्यांनी अनेक ठिकाणी मूकमोर्चे आणि आंदोलने आयोजित केली. एकोणीस ऑगस्ट दोन हजार तेवीस अंबड येथे जलत्याग उपोषणाला बसले. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातील आरक्षण मिळावे या मागणीसाठी उपोषण सुरू केले. एक सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी त्यांच्या प्रकृतीची स्थिती चिंताजनक झाल्यामुळे पोलिसांनी त्यांना रुग्णालयात हलवण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नाला आंदोलकांनी विरोध केला, ज्यामुळे पोलिसांनी लाठीचार्ज केला. या लाठीचार्जमध्ये अनेक पुरुष, महिला आणि वृद्ध नागरिक जखमी झाले. एका आईच्या डोक्यावर मार लागून तिच्या चार महिन्याच्या बाळावर रक्त सांडल्याची घटना घडली. आंदोलनकर्त्यांची प्रतिक्रिया. मनोज जरांगे पाटील यांनी या घटनेला प्राणघातक हल्ला असे संबोधले आणि सरकारवर गंभीर आरोप केले. त्यांनी विचारले, आमचं असं काय चुकलं की आमच्यावर प्राणघातक हल्ला केला? शांततेत चाललेल्या आमच्या आंदोलनावर लाठीचार्ज का करण्यात आला? सरकारची प्रतिक्रिया. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेबद्दल माफी मागितली आणि सांगितले की शांततापूर्ण आंदोलनावर बळाचा वापर होऊ नये. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या घटनेची उच्चस्तरीय चौकशी जाहीर केली. जरांगे पाटील यांचे आंदोलनाचे वैशिष्ट्य. आंदोलन शांततेने आणि अहिंसेच्या मार्गाने झाले. राजकीय नेत्यांनी हस्तक्षेप करू नये असे त्यांनी वारंवार सांगितले. सर्वसामान्य मराठा युवक आणि शेतकऱ्यांचा मोठा पाठिंबा मिळाला. थोडक्यात मनोज जरांगे पाटील यांचा लढा म्हणजे मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठीचा एक व्यापक अहिंसक जन आंदोलनात्मक प्रयत्न आहे. त्यांच्या लढ्यामुळे सरकारवर मोठा दबाव निर्माण झाला असून मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या केंद्रस्थानी आला आहे. चित्रपट आणि प्रसिद्धी. दोन हजार चोवीस मध्ये त्यांच्यावर आधारित संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट प्रदर्शित झाला. चित्रपटात त्यांच्या आंदोलनातील संघर्ष, सामान्य माणसाच्या रूपात उभा राहिलेला नेता दाखवला गेला आहे. वैयक्तिक गुणधर्म. अत्यंत संयमी परंतु ठाम भूमिका घेणारे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याप्रती अत्यंत निष्ठा, स्वाभिमानी, कोणतीही भीती न बाळगणारा, लोकांशी सरळ सरळ संवाद साधणारा नेता. नावारूपास येण्यामागचे कारण त्यांचा त्याग, शांत परंतु ठाम आंदोलन आणि रोजच्या माणसांच्या हक्कासाठी लढणं. यामुळे ते केवळ मराठा समाजाचे नव्हे तर महाराष्ट्राच्या सामाजिक चळवळीचे नेतृत्व बनले. मनोज जरांगे पाटील हे केवळ एका समाजाचे प्रतिनिधी नाहीत, ते एका विचारधारेचे प्रतीक आहेत. त्यांचा लढा अजूनही सुरू आहे, कारण त्यांना हवे आहेत हक्क, मानसन्मान आणि समता. हजारो लोक त्यांच्या मागे आहेत, कारण त्यांनी त्याग केला आहे. रडून नव्हे तर उभं राहून. ही गोष्ट एका माणसाची आहे, पण संदेश संपूर्ण महाराष्ट्रासाठी आहे की परिवर्तन हे तलवारीने नाही तर सत्य आणि सहनशक्तीने घडतं. धन्यवाद.